हॅलो, मी वैष्णवी, आपल्या बेसिक टू ब्युटिफुल या मेकअप सिरीजमधल्या आजच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत करते. आपण प्रॉपर मेकअप कसा करायचा हे तर शिकलो. पहिला स्किन प्रेपपासून ते लिपस्टिकपर्यंत आपण सगळ्या स्टेप बाय स्टेप शिकलेलो आहे मागच्या सगळ्या एपिसोड्समध्ये. पण आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आपण ज्या कॉमनली आपल्याकडून मेकअप करताना ज्या मिस्टेक होतात तर त्या कशा ओव्हरकम करायच्या आणि जर मिस्टेक झालीच तर त्याच्यावरती सोल्युशन काय आहे हे आपण आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. आणि प्लस आपण मेकअप तर केला पण तो रिमूव्ह कसा करायचा हे सुद्धा आपण आजच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. सो एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण चला स्टार्ट करूया. सो मेकअप तर सगळे शिकतो आपण. मी पण आधी जेव्हा मी प्रोफेशनली शिकले नव्हते तेव्हा असंच यूट्यूबवरती बघून बघून मी पण मेकअप केलेला आहे. पण आपलं इथं चुकतं काय की आपण ब्लाइंड ट्रस्ट करतो एखाद्यावरती, म्हणजे तिने केलंय मग मी पण तेच केलं तर मग मला पण सेम रिझल्ट भेटेल किंवा काय, असं आपल्या डोक्यामध्ये येतं. सो पुढचा जो करतोय तेच आपण करायला बघतो. तर हिथंच आपली पहिली चूक होते. हे आपण असं करायचं नाही. प्रत्येकाची स्किन वेगळी वेगळी असते, प्रत्येकाचा स्किन टाईप वेगळा असतो, स्किन टेक्स्चर वेगळं असतं. सो त्याच्यानुसार प्रोडक्ट्सही वेगळे असतात. सो तुम्ही आधी तुमचा स्किन टाईप काय आहे, स्किन टोन काय आहे हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे आणि मग त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही प्रोडक्ट्स वगैरे यूज करायचे आहेत. कोणीतरी इन्फ्लुएन्स करतंय म्हणून किंवा कोणीही सांगतंय म्हणून तुम्ही कुठलेही प्रोडक्ट यूज करायचे नाही आहेत. तुमच्या स्किनवरती जे प्रोडक्ट जात आहेत ते तुम्ही यूज करायचे आहेत. सो आपल्या आधीच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचा स्किन टाईप कसा ओळखायचा आहे, म्हणजे तो ऑइली आहे, ड्राय आहे, सेन्सिटिव्ह आहे, कॉम्बिनेशन आहे, हे कसं ओळखायचं हे आपण आपल्या आधीच्या एपिसोडमध्ये पाहिलेलं आहे. तुम्ही एपिसोड पाहिले नसतील तर तुम्ही नक्की बघा. सो त्याच्यानंतर दुसरी मिस्टेक येते ती म्हणजे चुकीचं फाउंडेशनचा शेड. आता फाउंडेशनच्या आपल्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की फाउंडेशन चूज करताना नेहमी दुकानदारांनी कितीही हट्ट करू दे की तुम्हाला इथं दाखवतो, इथं दाखवतो, इथं दाखवतो, अजिबात नाही. तुम्ही तुमचा फाउंडेशनचा शेड चूज करताना नेहमी आपल्या जॉ लाईनवरती चेक करायचा आहे, कारण हाताची स्किन आणि चेहऱ्याच्या स्किनच्या कलरमध्ये डिफरन्स असतो. आणि त्याच्यानंतर सेकंड म्हणजे फाउंडेशन चूज करताना नेहमी तुम्ही ट्राय करा की तुम्ही दिवसाच्या टायमिंगमध्ये जाल खरेदी करायला, कारण नॅचरल लाईटमध्ये जो कलर दिसतो तो अशा आर्टिफिशियल लाईटमध्ये दिसत नाही. त्याच्यानंतर तिसरं म्हणजे बॉटलवरून तुम्ही फाउंडेशन कधीही तुम्ही चूज करायचं नाही. बॉटलवरून कलर वेगळा दिसतो, तो ब्लेंड केल्यानंतर वेगळा दिसतो. सो नेहमी पॅच टेस्ट घ्यायची आणि मगच फाउंडेशन चूज करायचं. जर तुमच्याकडं टाईम असेल किंवा तुमचं बजेट असेल तर तुम्ही प्रॉपर शेड निवडण्यापेक्षा दोन असे फाउंडेशन निवडायचे की एक थोडंसं लाईट असेल, एक थोडंसं डार्क असेल, मग तुम्ही मिक्स मॅच करून तुमचा शेड बनवू शकता. जो डार्क शेड असेल तो तुम्ही ॲज अ कॉन्टोर म्हणून यूज करू शकता, जो लाईट शेड असेल तो ॲज अ कन्सिलर म्हणून तुम्ही यूज करू शकाल. त्याच्यानंतर तिसरी मिस्टेक असती म्हणजे आपल्या खूप जास्त प्रोडक्ट यूज करणं. आता आपल्याकडे सगळ्यांनाच म्हटलं तरी चालेल की गोरं व्हायची खूप हौस असते बाबा. काय हे गोरं व्हायच्या मागचं ऑब्सेशन आहे मला तर माहिती नाही आहे, पण हे खूप चुकीचं आहे. गोरं व्हायच्या अट्टहासामध्ये तुमच्याकडून जास्त प्रोडक्ट यूज केले जातात, त्याच्यामुळे तुमचा मेकअप अजिबात फ्लॉलेस दिसत नाही, एकदम असा पॅची दिसतो. त्याच्यानंतर तो जास्त वेळ टिकत नाही आणि मेकअप जास्त वेळ टिकला नाही की तो थोडा थोडा असा कुठून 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 जिथं तुमच्या लाईन्स वगैरे येतात, रिंकल्स येतात, तिथून तो रिमूव्ह व्हायला चालू होतो. मग तो इतका घाण दिसतो की इथं मेकअप आहे इथं नाहीये. तुम्ही इमेजिन करा किती खराब दिसतं ते. आणि आपण युजली मेकअप हे कोणत्या तरी फंक्शनमध्ये करतो, मग सगळे छान दिसत असतील आणि आपण हे असला काहीतरी अवतार म्हणजे बापरे विचारायलाच नको. त्यामुळं अजिबात असला कुठलाही हट्ट धरायचा नाही की मला गोरं व्हायचंय किंवा काय. तुमचा स्किन टोन खूप सुंदर आहे, त्या स्किन टोनमध्ये तुम्ही छान कॉन्फिडन्स फील करू शकता, जे की तुम्ही खूप गोरं झाल्यानंतर तुम्हालाच ते थोडंसं अगं बाई मी आज वेगळी दिसते का असं वाटायला लागतं, त्याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स कमी होतो. त्यामुळे तुमची स्किन जी आहे ती खूप सुंदर आहे. देवाने प्रत्येकाला काही ना काहीतरी चांगले चांगले फीचर्स दिलेले आहेत. तुम्ही स्किन टोनच्या नादात तुमच्या फीचर्सकडे लक्ष द्यायचं विसरून जाता आणि ते एनहान्स करायचं तुम्ही विसरून जाल. मग उगाचच ते गोरं व्हायच्या नादात मग तुम्ही तुमचे डोळे छान असतील, तुमचे ओठ छान असतील, तुम्ही ते छान मेकअपमध्ये अजून छान एनहान्स करून तुम्ही तिकडं अटेन्शन गेन करू शकता. तुम्ही फक्त हा गोरं व्हायचा हट्ट बंद केला पाहिजे, तरच तुमचा मेकअप छान दिसणार आहे. सो अशा कुठल्याही हट्टामुळं कुठलाही प्रोडक्ट, कुठलाही आपलं फाउंडेशन असेल किंवा कन्सिलर असेल, ब्लश, हायलायटर, कुठलाही प्रोडक्ट असेल तर तो ओव्हर यूज करायचा नाही. ओव्हर यूज केलं किंवा जेवढ्या जास्त स्किनवरती लेअरिंग झाल्या तर मेकअप तेवढा हा त्याची मेकअपची लाईफ तेवढी कमी कमी होत जाते. तुम्ही बघू शकता जे ब्रायडल मेकअप वगैरे असतात ते दिसतात एवढे असे डेंजर अंगावर आल्यासारखे, पण ते राहतात का हो तेवढा वेळ? नाही राहत. ज्यांचा उलट नॅचरल मेकअप असतो तो खूप छान टिकतो. म्हणून तर आता नॅचरल मेकअपचा ट्रेंड आहे किंवा आता नो मेकअप लुकचा ट्रेंड आहे. तर तो का आहे? कारण जेवढा आपण कमी प्रोडक्ट यूज करणार आहे तेवढी आपली स्किन पण छान दिसणार आहे, आपण तेवढंच नॅचरल दिसणार आहे, तेवढा कॉन्फिडन्स आपल्याला फील होणार आहे आणि मेकअपही तेवढा लॉंग लास्टिंग राहणार आहे. सो असा कुठलाही गोरा व्हायचा किंवा जास्त कुठल्या गोष्ट यूज करायचा अजिबात हट्ट करायचा नाही, त्याच्यामुळे मेकअप खराब होतो.
त्याच्यानंतरची मिस्टेक म्हणजे आयब्रोज करताना. आयब्रोज करताना मी आपण जो आयब्रोजवाला आपला एपिसोड आहे त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की आपल्या आयब्रोचा शेप आपण कसा डिसाईड करायचा ते, तर त्याच्यानुसार तुम्ही जर तो एपिसोड बघितला नसेल तर नक्की बघा. तर त्याच्यानुसारच आपल्याला आपल्या आयब्रोचा शेप फॉलो करायचा आहे आणि कधीही आयब्रोजमध्ये आयब्रो फील करताना ब्लॅक कलर यूज करायचा नाही, ते खूप घाण दिसतं, एकदम सिंचनवाला लुक येतो आणि ते अजिबात चांगलं नाही दिसत. ट्रस्ट मी तुम्हाला कधीतरी दाखवेन माझ्या एंगेजमेंटचा फोटो. तेव्हाची जी माझी मेकअप आर्टिस्ट होती तिने ना माझ्या आयब्रोज ब्लॅक केल्या होत्या आणि तेव्हा तर खूप गडबड होती, मला तर लिटरली माझा मेकअप बघायला सुद्धा वेळ नव्हता. पण नंतर जेव्हा मी फोटो पाहिले तेव्हा मला इतकं कसं तरी झालं की बाबा हे काय केलं हिने मला. आणि नंतर मला सगळ्यांच्या ह्याच कॉम्प्लिमेंट होत्या की तुझ्या डोळ्यांमध्ये काहीतरी वेगळं दिसतंय, तू सिंचनसारखी दिसते म्हणून. सो नेहमी लक्षात ठेवायचं की आयब्रोज फील करताना डार्क ब्राऊन शेडच यूज करायचा, ब्लॅक अजिबात यूज करायचा नाही, तो खूप घाण दिसतो. आणि जर तुम्ही पेन्सिल यूज करत असाल आयब्रो पेन्सिल तर त्याही एकदम लाईट यूज करायच्या, नाहीतर त्या पूर्ण अशा लाईन ओढल्यासारख्या दिसतात. सो आयब्रोज आपल्या फेसवरती खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात, त्यामुळे त्यांच्याशी अजिबात खेळायचं नाही, त्यांचा नॅचरल शेप आहे तो फॉलो करायचा आणि ब्लॅक शेड अजिबात यूज करायचा नाही. त्याच्यानंतरची मिस्टेक येते म्हणजे जर तुम्ही मेकअप ब्लेंड करताना ब्रश वगैरे यूज करत असाल तर मी तुम्हाला दाखवलं होतं की ब्रशचे स्ट्रोक कसे पाहिजे जर ब्रशनी मेकअप तुम्ही ब्लेंड करत असाल तर तसे जर स्ट्रोक दिले तर तुमच्या लाईन्स येणार नाहीत मेकअपवरती. पण जर तुम्ही असं ड्रॅग करत असाल तर तुमच्या ब्रशच्या ज्या लाईन्स आहेत तर त्या मेकअपवरती दिसतात आणि मग तुम्ही त्या प्रॉपर ब्लेंड नाही केल्या तर त्या लाईन्स अशाच दिसायला लागतात. त्यामुळं प्रत्येक स्टेप नंतर ती स्टेप किंवा तो प्रोडक्ट छान ब्लेंड करायचा आहे स्किनमध्ये, एकदम असं प्रॉपर त्याला ब्लेंड केलं की तो आपला स्किन लाईक फिनिशमध्ये येतो. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ब्लेंड करायचा आहे. सेम फाउंडेशन वगैरे सगळ्यासाठी पण हेच करायचं आहे आणि आय मेकअप करतानाही हेच करायचं आहे की प्रॉपर जे आपलं प्रोडक्ट आहे ते ब्लेंड करायचं आहे. ब्लेंडिंग शिवाय दुसरी कुठलीही चांगली टेक्निक नाही आहे तुमचा मेकअप फ्लॉलेस करण्यासाठी. सो ब्लेंडिंग खरंच खूप महत्त्वाचं आहे. आय मेकअप असू दे किंवा फेसचा मेकअप असू दे, छान असा ब्लेंड करायचा आहे. त्याच्यामुळे तुमचा मेकअप अजून नॅचरली दिसणार आहे आणि तो लवकर काय म्हणतो आपण त्याला, तो खूप जास्त वेळ राहणार आहे, लवकर तो डॅमेज होणार नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही नक्की ही गोष्ट लक्षात ठेवायची की मेकअप एकदम छान ब्लेंड करायचा आहे.
आणि त्याच्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे मेकअप तर आपण सगळे करतो, सगळ्या आपण गोष्टी फॉलो करतो, पण मेकअप रिमूव्ह न करणं ही सगळ्यात मोठी मिस्टेक आहे. ट्रस्ट मी, तुम्ही मला पण ही आधी सवय होती, मला ना मेकअप केला केला नाही आवडायचा, नंतर नंतर जसा तो सेट होतो ना तो आपल्या स्किनसारखा दिसायला लागतो आणि मग तेव्हा खूप भारी वाटायचं की अरे छान दिसतोय छान दिसतोय. मग कधी कधी तर तसंच झोपलं जायचं, मेकअप नाही काढू वाटायचा हाऊस म्हणून. पण ट्रस्ट मी, इतका डॅमेज करतो हा प्रकार आपल्या स्किनसाठी. त्याच्याने खूप पिंपल येतात, ब्रेकआउट्स होतात, कारण आपण ऑलरेडी स्किन प्रेप केलेली असते, आपले पोर्स ओपन झालेले असतात, त्या पोर्समध्ये सुद्धा मेकअप गेलेला असतो. तर तो आपण प्रॉपर रिमूव्ह नाही केला तर ते प्रोडक्ट तसेच आपल्या स्किनमध्ये राहतात आणि त्याच्यामुळं इन्फेक्शन होतं, पिंपल्स येतात, ब्रेकआउट होतात आणि स्किन तुम्ही विचारू नका इतकी खराब होते. त्याच्यामुळं आपण जरी 20तले असू 30तले असू तरी आपली स्किन ही 35-40तली दिसायला लागते. त्याच्यामुळं मेकअप रिमूव्ह न करणं ही सगळ्यात मोठी मिस्टेक आहे, ती कधीच करायची नाही. मेकअप केल्यानंतर तो प्रॉपर योग्य पद्धतीनं रिमूव्ह पण करायचा आहे, त्याच्याशिवाय अजिबात झोपायचं नाही. सो ह्या मिस्टेक तुम्ही अजिबात करू नका. आणि ह्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम येत असतील मेकअप करताना तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटना रिप्लाय देईन. आणि आता आपण बघूया, मेकअप तर केला, मेकअपच्या मिस्टेक बघितल्या, आता तो प्रॉपर रिमूव्ह कसा करायचा हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. सो आता आपण बघूया, आता हा एवढा सगळा केलेला मेकअप जो आहे तो रिमूव्ह कसा करायचा. आता मेकअप रिमूव्ह करण्यासाठी मार्केटमध्ये मेकअप रिमूव्हिंग बाम येतात किंवा अजून वेगवेगळे खूप सारे प्रोडक्ट्स येतात, ऑइल्स वगैरे येतात, तर ते तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता, ते पण खूप छान असतात. पण तुम्ही जर तुम्हाला अफोर्डेबल काही पाहिजे असेल मेकअप रिमूव्हसाठी तर अशा प्रकारचे मायसेलर वॉटर येतात, तर ते सुद्धा खूप छान असतात आणि ह्याच्यामुळं इझिली मेकअप रिमूव्ह होतो. तर असे मायसेलर वॉटर तुम्ही यूज करा. जर हेही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अशा प्रकारच्या ज्या वेट वाईप्स येतात तर त्यांनी तुमचा मेकअप पहिल्यांदा क्लीन करून घ्यायचा. जोपर्यंत जे आपले टिश्यू आपण वापरतोय किंवा जर तुम्ही मायसेलर वॉटरनी क्लीन करत असाल तर जो कॉटन आपण वापरतोय तो पूर्ण व्हाईट होत नाही तोपर्यंत आपल्याला मेकअप रिमूव्ह करायचा आहे. आपण असं करतो की एक टिश्यू घेतो किंवा एकदा मायसेलर वॉटर घेतलं, क्लीन केलं, झालं, चला मेकअप तर मी रिमूव्ह केलाय. नाही, एका स्ट्रोकमध्ये हा मेकअप कधीच रिमूव्ह होत नाही, कुठल्याही मेथडनी तुम्ही केलं तरी. मग तुम्हाला हे 2 वेळा तरी करावंच लागतं, कारण तुम्ही विचार करा आपण हा मेकअप करायला किती लेअर केलात, किती काय काय त्याला आधी स्किन प्रेप केलंय, छान स्किनमध्ये प्रत्येक गोष्ट आपण ऑब्झर्व होऊन दिली आहे, त्याच्यानंतर आपण फिक्सर यूज केलंय, एवढं सगळं करून आपण मेकअप आपला छान टिकवलाय. आता तो एवढ्या इझिली निघेल का हो?
त्याच्यामुळं मेकअप रिमूव्ह करताना पण आपण ही गोष्ट लक्षात ठेवायची की जोपर्यंत आपला टिश्यू असेल किंवा आपला कॉटन असेल तो क्लीन येत नाही किंवा क्लीन होत नाही आहे तोपर्यंत तुम्ही ती स्टेप करा, कारण त्याशिवाय प्रॉपर आपले जे प्रोडक्ट्स आहेत ते सगळे निघत नाहीत. कारण बऱ्यापैकी प्रोडक्ट्स असे असतात, आता लायनर वगैरे असतं तर ते स्मज प्रूफ असतं, वॉटरप्रूफ असतं, तर ते थोडंसं असं ड्रॅग करून करून मेकअप तो रिमूव्ह करावा लागतो. त्याच्यामुळं तुम्ही नक्की ही गोष्ट लक्षात ठेवा, रिमूव्ह करताना पहिल्या स्टेपमध्ये जोपर्यंत कॉटन किंवा आपलं वेट वाईप्स असतील त्या प्रॉपर क्लीन येत नाही आहेत तोपर्यंत आपल्याला ते करायचं आहे. बरं, आता मग आपण हे सगळं केलं म्हणजे झालं का मेकअप रिमूव्ह करून? तर नाही. हे जेव्हा करतो तर आता जर आपण मायसेलर वॉटर यूज केला असेल किंवा तुम्ही कुठला वेगळा बाम वगैरे यूज केला असेल तर त्याच्यात पण थोडेफार केमिकल असतात, ते आपल्या फेसवरती क्लीन करायचा तरी ह्याने आपल्या त्या फेसच्या कॉन्टॅक्टमध्ये ते आलेले असणार आहेत. सो आपल्याला इथं जेव्हा आपण पूर्ण मेकअप रिमूव्ह करून घेतो त्याच्यानंतर फेस वॉश करायचा आहे. फेस वॉश खूप गरजेचं आहे. तुम्ही कितीही तुम्हाला उशीर झाला असेल, कितीही गडबडीत असाल, एक वेळ मेकअपमधली कुठलीही गोष्ट तुम्ही स्किप करा, पण मेकअप रिमूव्ह करताना कोणतीही स्टेप तुम्ही स्किप करू नका. आणि जर समजा तुमच्याकडं मायसेलर वॉटर नसेल, काही नसेल, तुम्ही खूप गडबडीत आहे, तुम्ही कुठेतरी बाहेर आहे, तर अशा वेळेला तुम्ही जी पेट्रोलियम जेली असते त्यांनी सुद्धा मेकअप रिमूव्ह करू शकता किंवा बेबी ऑइल असतं त्यांनी सुद्धा मेकअप रिमूव्ह करू शकता. पण अगेन तेच, जोपर्यंत आपला वापरतोय तो कॉटन किंवा टिश्यू क्लीन येत नाही तोपर्यंत आपल्याला ते क्लीन करायचं आहे. आणि त्याच्यानंतर डबल क्लिन्झिंगसाठी आपल्याला छान असं आपल्या स्किन टाईपनुसार जे आपल्याला सूट होईल असं छान असं फेस वॉश यूज करायचं. फेस वॉश पण तुम्ही 2 वेळा करा, मी रेकमेंड करेन तुम्हाला की छान असे सगळे केमिकल्स जे आपण यूज केलेले आहेत ते सगळे रिमूव्ह झाले पाहिजेत, त्यामुळे नक्की फेस वॉश करायचा आहे. सो फेस वॉश वगैरे केल्यानंतर तुम्ही बघू शकाल तुमची स्किन पुन्हा जशी होती तशी एकदम छान झालेली आहे. मेकअपमुळे कोणताही डॅमेज तुमच्या स्किनला झालेला नाही आहे, कारण तुम्ही मेकअपची प्रिपरेशन म्हणजे स्किनची प्रिपरेशन पण तेवढीच छान केली होती, मेकअप पण तेवढा छान केलेला आहे. सो रिमूव्ह केल्यानंतर तुमच्या स्किनला कोणताही डॅमेज होणार नाही आहे. आणि आता मग तुम्ही काय करणार, छान असं मेकअप तर रिमूव्ह केला, फेस वॉश केलाय, पण आता एवढंच झालं का? तर नाही. आपल्याला एकदाच मेकअप करून आपलं मन थोडी भागणार आहे किंवा एकदाच सण थोडी येणार आहे वर्षातनी, आपल्याला काही ना काहीतरी नेहमीच येणार आहे किंवा आपल्याला डेली पण थोडाफार तरी मेकअप सगळ्यांना आवडतो तो करावा लागणार आहे. सो त्याच्यासाठी आपली स्किन नेक्स्ट टाइम मेकअप चांगला होण्यासाठी पण हेल्दी राहिली पाहिजे, याच्यासाठी एक छान असं नाईट केअर आपल्याला फॉलो करायचं. तर त्याच्यामध्ये काय करणार आपण, तर पहिल्यांदा जेव्हा आपण फेस वॉश करून घेतला तर त्याच्यानंतर छान असं एक टोनर यूज करायचा आहे. टोनर तुम्हाला जर पोर्सचा प्रॉब्लेम असेल तर त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही घ्या किंवा साधं गुलाबजलसुद्धा आपण ॲज अ टोनर म्हणून यूज करू शकतो. छान असं टोनर पूर्ण फेसवरती असं डॅब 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 करायचं आणि पूर्ण ॲब्झॉर्ब होऊन द्यायचं. आणि त्याच्यानंतर थोडंसं टोनर झालं की मग एक छान असं सिरम वगैरे तुम्ही जर यूज करत असाल कोणतं तर ते सिरम यूज करायचं. जर म्हणजे आजकाल व्हायटमिन सीचे वगैरे वेगळे वेगळे सिरम येतात, तुमच्या स्किनचा कोणता प्रॉब्लेम असेल, तुम्ही कोणतं यूज करत असाल तुमच्या स्किननुसार, तर ते सिरम तुम्हाला टोनर नंतर यूज करायचं आहे. तेही छान असं सर्क्युलर मोशनमध्ये फेसला मसाज करत करत ते पूर्ण स्किनमध्ये अब्झॉर्ब होऊन द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर लास्टला म्हणजे आपल्याला छान असा मस्त मॉइश्चरायझर यूज करायचा आहे. मॉइश्चरायझर पण एकदम छान ब्लेंड म्हणतेय, मेकअपमुळे सारखं ब्लेंड येते तोंडात. छान असं पूर्ण स्किनमध्ये मसाज करून सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करताना नेहमी असा सर्क्युलरमध्येच करायचा, असा असा वाकडा तिकडा कसाही करायचा नाही. स्किन आहे ती, त्याला पण थोडंसं पॅम्परिंग लागतं, थोडंसं नाही खूप लागतं. <laughs> त्याच्यामुळं अजिबात असं स्किनच्या बाबतीत कुठलंही घाई गडबड करायची नाही. छान असं तिला पण स्पेशल फील करून द्यायचं, आपलीच स्किन आहे, मग काय हरकत आहे तिला थोडंसं स्पेशल करून दिलं तर. तर छान असं मॉइश्चरायझर अप्लाय करायचं. मॉइश्चरायझर अप्लाय केल्यानंतर अजिबात विसरायचं नाही ते म्हणजे लिप बाम. छान असं लिप बाम यूज करायचं. जर तुमचे अंडर आईज जास्ती डार्क सर्कल वगैरे तुम्हाला असतील तर अंडर आईज क्रीम येतात, म्हणजे जे तुम्ही जर कुठली ट्रीटमेंट घेत असाल तर तुम्ही डर्मॅटना वगैरे तुमच्या विचारून मग घेऊ शकता. असंच कोणती पण यूज करू नका, कोणतेही असेच प्रोडक्ट यूज करू नका जर तुम्हाला काही स्किन प्रॉब्लेम असतील तर. सो तशा अंडर आईज क्रीम वगैरे तुम्ही यूज करू शकता. आणि मग सगळ्यात शेवटला लिप बाम अप्लाय करायचा आणि आपलं मस्त असं नाईट स्किन केअर रुटीन इथंच थांबवायचं आहे. म्हणजे आपली स्किन जेव्हा आपण सकाळी उठणार आहे तेव्हा तशी छान अशी बेबी सॉफ्ट होणार आहे आणि नंतरच्या मेकअपला आपली स्किन खूप छान अशी हेल्दी राहणार आहे. सो बघा, एवढं सोपं आहे स्किनला प्रेप करण्यापासून स्किनला नंतरच्या मेकअपसाठी प्रेप करणं, म्हणजे छान असं एक नाईट रुटीन फॉलो करणं. सो आपली ही बेसिक टू ब्युटिफुल he G makeup series आहे ती आज आपली संपत आहे. आता फक्त एक एपिसोड मी अजून एक टाकणार आहे, जो की आपल्याला पूर्ण आपल्या ज्या स्टेप होत्या त्या सगळ्या इन्क्लूड करून मी तुमच्यासोबत एक मेकअप ट्युटोरियल शेअर करणार आहे. ती कोणती करायची हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कोणता लुक बघायला आवडेल हे मला नक्की कमेंट करून सांगा. ही सिरीज तुम्हाला कशी वाटली हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच अजून कोणत्या सिरीज तुम्हाला बघायला आवडतील तेही सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान आपण कंटेंट घेऊन असेच येणार आहोत, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.